नगर शहरातील सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत असलेले खादिम दरगाह मिरावली आणि शिवसेना शहर उपप्रमुख राजूभाई जहागीरदार यांचा वाढदिवस शहरात असलेले अनाथ मुलांचे अनाम प्रेम येथे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून साजरा करण्यात आला. वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून राजूभाई जहागीरदार यांनी समाज उपयोगी उपक्रम राबवत वाढदिवस साजरा केलाय. यावेळी सचिन जाधव, अनिल शिंदे, इरफान जहागीरदार, अझहर खान, इम्रान तामटकर, भैया बिल्डर, जहीर सर, दानेश शेख, जुनेद शेख, अजू शेख, वाहिद शेख, इकराम शेख, शफी खान, मोहम्मद हसीन, मोहसिन शेख आदी यावेळी उपस्थित होते.
आज आमचे मित्र आणि शिवसेनेचे उपशहर प्रमुख राजूभाई जागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त बालभवन इथे शालेय साहित्याचं वाटप हे लहान गोरगरीब मुलांना केलं. त्याच पद्धतीने या ठिकाणी आमच्या नगर शहरातील जलाल शाह म्हणजे एकदम सर्वांचं आस्थेचं ठिकाण असलेलं या ठिकाणी दर्शन वगैरे करून राजूभाई यांना या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलो. खऱ्या अर्थानं राजूभाईंची राजकीय कारकीर्द वाढदिवसानिमित्त त्यांची मोठी हो एवढीच जलाल शाह चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.